जे की तिथले सरपंच आहेत, त्यांचं नाव आहे विठ्ठल तिकटे म्हणून. ते मागील 2 टर्म ते सरपंच म्हणून काम केलेले आहे त्यांनी आणि भविष्यात ते जिल्हा परिषदचे सदस्य सुद्धा म्हणून त्यांच्याकडे पाहण्यात येते. परंतु त्यांना त्या गावामध्ये मारहाण झाल्याची घटना काल घडलेली आहे. ते आज आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्यासोबत गावकरी आहे. नेमकं प्रकरण काय, आपलं नाव काय अगोदर सांगा.
नमस्कार, माझं नाव विठ्ठल बापूराव तिकटे. मी SCमधून 2021ला मी सरपंच झालो. तेव्हापासून गावातील जातीवादी काही माणसं मला वेळोवेळी त्रास देत आहेत शासकीय कामामध्ये.
कोण नाव आहे त्यांचे काय?
व्यंकटी तुकाराम भोरगे या माणसानं याच्या अगोदर मला 4 वेळा सर्वांच्या समोर अपमानित बोलणं, जातीवर शिवेगाळ करणं.
नेमकं अपमानित म्हणजे काय? जातीवर शिवीगाळ कोणची?
महारग्या, धेडग्या, तुझ्या आईच्या पुचीत काय करायचे ते करतो, अशा अनेक प्रकारच्या जातीवादी शिवे देत मला काल सकाळी 12 वाजून 10 मिनिटाच्या आसपास मी ग्रामपंचायतीच्या समोर थांबलो होतो. 2, 3, 4 माणसं होते. त्याच्या समोर असताना मला त्यानं अचानक आम्ही बसलो होतो एका दुकानावर टेलरच्या ग्रामपंचायतीच्या शेजारी. त्या ठिकाणी बालाजी गणपती होळगीर, विठ्ठल संभाजी सूर्य कांबळे, विनायक लक्ष्मण देवकते, बालाजी विक्रम भोरगीर असे 2-4 जण आम्ही ग्रामपंचायतच्या कामाविषयी चर्चा करीत असताना तो माणूस अचानक समोरून एक लाकडाचं मोठं आपलं काठी घेऊन आला आणि तू मला का पैसे देत नाहीस, तू मला पैसे दिले पाहिजेत, अशा प्रकारचा इतरवान करत त्यांना अचानक माझ्या अंगावर 2-3 काट्यानं मारहाण केली.
हा प्रकार म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घडला की ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर घडला?
ग्रामपंचायत कार्यालयाच्या थोडंसं बाजूला, समोर, एकदम समोर. तर अशा प्रकारचं त्याच्यानंतर आम्ही फिर्याद घेण्यासाठी इथं आलो. त्याचा आजही आणि कालही त्याचा औरंगाबाद भावाहून फोन आला होता, तू केस महाग घे नाहीतर तुझा आम्ही काय करायचे ते नंतर बघू.
नेमकं कोण, त्याच्या भावाचं नाव काय?
ज्ञानो तुकाराम भोरगीर.
यांनी काय म्हणून तुम्हाला फोन केला? तुमच्याकडे काही कॉल रेकॉर्ड वगैरे आहेत का त्यांचे?
रेकॉर्डिंग कॉल नाही, पण फोन आला होता की तुम्ही हे मिटवून घ्या, बरं नाही, आम्ही ह्याच्यानंतर वाढलं तर उगा असेच प्रकार वाढत जातील, तुम्ही काही असं केस करू नका, अशा धमक्याचे काही फोन येत आहेत मला. तर माझा मुलगा नांदेडहून अपडाऊन करते सर. माझी पत्नी सौ आशा म्हणून गावात आशा वर्कर आहे आणि आमचे आई वडील पण राहतात, माझा भाऊ राहते. गावातील ह्या माणसानं मला ह्याच्या अगोदर 4 वेळा जीवे मारण्याची धमकी दिली. काल तर माझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे त्याची. मला तुझं दातानं नरडं पडतो, माझ्या पत्नीवर, माझ्या आईवर, बहिणीवर अशा अनेक प्रकारच्या जातीवादी शिवा करून समोरासमोर ह्या दोन चार लोकांच्या समोर मला काठीनं मारहाण झालेली आहे.
परंतु आपण काल ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कंधार पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. येथील संबंधित जे अधिकारी आहेत जाधव साहेब यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आहे?
मी आल्यानंतर त्यानं म्हणले की अगोदर का आहे खरी घटना, आम्ही चौकशी करू. आम्ही सगळं त्यांना पाहिल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की ह्याच्यानंतर कोर्टामधून किंवा त्यांना योग्य ती या अट्रॉसिटीच्या कायद्याअंतर्गत त्यांना शिक्षा व्हावी व मला त्यांची बेल होऊ नये. आणि माझ्यासारख्या जर सरपंच पदावर असलेल्या माणसावर जर असा अन्याय होत असेल तर त्या गावामध्ये दलित समाजाच्या माणसानं जगायचं कसं, राहायचं कसं, ह्याच्यासाठी माझी एक विनंती आहे शासनाला की याच्यावर कायद्यानं ह्याची बेल होऊ नये, कोर्टातून जे योग्य ती कारवाई.